कोथरूडमधल्या रिडेव्हलप्ड सोसायटीमध्ये अंडर कन्स्ट्रक्शन स्टेजला फ्लॅट बुक करणाऱ्या लोकांची मेंटॅलिटी काय असते असा मला प्रश्न पडलेला आहे. नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. काल काय झालं, काल संध्याकाळी माझ्या घराजवळच्या एका कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या अंडर कन्स्ट्रक्शन साईटवरच्या सेल्स ऑफिसमध्ये मी गेलो. मी कोथरूडमध्ये राहतो ना, माझ्या घराजवळच एक सोसायटी आहे, तर त्यांची रिडेव्हलपमेंट चाललेली आहे. तर त्याच्या सेल्स ऑफिसमध्ये मी गेलो तर तिथे सेल्समन होता. म्हणजे बऱ्याच सोसायट्या छोट्या असल्यामुळे साईटवर असं कोणी सेल्समन वगैरे किंवा सेल्स ऑफिस वगैरे नसतं छोट्या प्रोजेक्टमध्ये, पण इथे छोटं असून सुद्धा होतं. तर आता तिथे मी गेलो, ती ऑब्व्हियसली मी त्याला सांगितलं की अरे मी इथेच राहतो जवळच्या सोसायटीमध्ये आणि आमच्याही सोसायटीची रिडेव्हलपमेंट होणार आहे. तर म्हटलं आजूबाजूला या ज्या सोसायट्या आहेत तिथे काय आहे, काय चाललंय बघावं, तर म्हणून मी आलो तुमच्या इकडे की काय कसे काय फ्लॅट अवेलेबल आहेत, काय किंमत आहे वगैरे जरा चौकशी करावी म्हणून मी आलेलो आहे. म्हणजे मी त्याला सांगितलं की मी काही फ्लॅट बुक करणारा माणूस नाही आहे म्हणून स्पष्ट त्याला केलं. तर हे मी त्याला स्पष्टपणाने सांगितल्यानंतर माझ्याही सोसायटीची रिडेव्हलपमेंट होणार आहे हे लक्षात घेऊन, सेल्समन भयंकर स्मार्ट होता बरं का, हे लक्षात घेऊन त्यांनी मला सांगितलं की अहो हे बघा, हे रेट कार्ड आहे आणि हे रेट काही दिवसातच वाढणार आहेत. तर तुम्हाला सांगतो की या तुमच्या आजूबाजूच्या या ज्या सोसायट्या आहेत ज्यांची रिडेव्हलपमेंट चाललेली आहे तर त्यांचे रेट आता वाढायला लागलेले आहेत आणि हे जे त्यांचे रेट वाढता आहेत त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल, कारण तुमच्या फ्लॅटची किंमत वाढेल. लॉजिकल आहे, बरोबर आहे. म्हणजे इतके दिवस मी काय समजत होतो की माझे माझं जुनं घर जाऊन त्याच्याऐवजी मला नवीन घर आणि नवीन मोठं घर मिळेल, एवढ्या गोष्टीवरच मी खुश होतो की जुनं जाईल आणि न त्याच्या बदली नवीन आणि मोठं मिळेल म्हणून.
मी कधी ना त्या प्रॉपर्टीच्या व्हॅल्यूची कल्पना नव्हती केलेली, है ना, व्हॅल्यूची नव्हती कल्पना केलेली. पण त्यांनी माझ्या डोक्यात हे भरवून दिलं की रेट वाढणार आहेत, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे हे जे वाढणारे रेट आहेत त्याचा ज्या सोसायट्यांचे उशिरा नंतर ज्यांची डेव्हलपमेंट होणार आहे, रिडेव्हलपमेंट, त्यांना त्याचा फायदाच होणार आहे, कारण त्यांच्या प्रॉपर्टीच्या प्राइसेस, त्यांच्या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन वाढणार. तर पहिली महत्वाची गोष्ट अशी झाली की अरे माझ्या फ्लॅट फक्त जुना जाऊन नवीन मिळणार असं नाही, जुना जाऊन नवीन मोठा मिळणार असं नाही, तर जुना जाऊन नवीन मोठा प्रचंड किमतीचा माझी प्रॉपर्टी, माझा ॲसेट होणार आहे. म्हणजे मी आत्ता जर मला लक्षाधीश समजत असलो तर हे अशा प्रकाराने जो रेट वाढतो आहे त्याच्यामुळे मी कोट्याधीशांमध्ये गणला जाणार आहे. हे ऐकून मी खूप सुखावलो. हे मी इतकं सुखावलो की मी म्हटलं की अरे वा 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 वा, तू किती छान बातमी दिलीस. तुझं हे बोलणं ऐकून मला खूप बरं वाटलं की माझा माझा फ्लॅट ची किंमत म्हणजे माझी पर्सनल वर्थ आता खूप वाढणार आहे. हे जे तू सांगितलंस ना त्याच्यामुळे मी अतिशय खुश झालेलो आहे, असं मी त्याला सांगितलं. आता होणार काय की मी खुश, प्रॉपर्टी प्राइसेस वाढणार आहेत, वाढायला लागलेले आहेत, हे मी माझ्या मित्रांना सांगणार, मी सगळीकडे याची चर्चा करायला लागणार की कोथरूडमधले प्रॉपर्टीचे प्राइसेस वाढतायत बरं का, आणि रिडेव्हलपमेंट करून घ्या, तुमची वर्थ भयंकर वाढेल, असं मी रिडेव्हलपमेंटच्या दृष्टीने पॉझिटिव्ह प्रचार करायला लागणार. कारण त्यांनी मला सगळ्या त्याच्या पॉझिटिव्ह गोष्टी सांगितलेल्या होत्या. तर हे ऐकून मी इतका खुश झालो ना, काय विचारू नका. आता आजूबाजूला आणखीन दुसरे कुठले साईट ऑफिसेस नव्हती, सेल्स ऑफिसेस नव्हती, त्यामुळे मी तिथे गेलो नाही, आपल्या घरी गेलो असाच खुशीत. आणि बायकोला सांगितलं की अरे आपले आता पर्सनल वर्थ केवढी मोठी वाढणार याचा आपण कधी विचार केला ना का? कोथरूडमधले रेट वाढायला लागलेले आहेत आणि आपण फक्त इतके दिवस म्हणत होतो की या जुन्याच्या ऐवजी आपल्याला नवीन घर मिळणार आणि ते सुद्धा मोठं मिळणार, तसं नाहीये, तर आपली पर्सनल वर्थ पण आता प्रचंड वाढणार आहे, असं मी माझ्या बायकोला सांगितलं.
ती मला म्हणाली, कोणी सांगितलं तुला की रेट वाढतायत? मी सकाळी फिरायला जाते तर त्यावेळेला सगळ्या साईट्सवर, रिडेव्हलपमेंटच्या सोसायट्यांच्या साईट्सवर काय काय ऑफर लिहिलेले असतात. अरे होर्डिंग पण लागलेली आहेत ऑफरची, परत गिफ्ट, कार फ्री, हे फ्री, ते फ्री. तर मला तर असं वाटतं की हे असल्या काय काय फिनान्शियल ऑफर की काय ई एम आय द्यायला लागणार नाही वगैरे असल्या ज्या ऑफर्स आहेत आणि कार बीर फ्री मिळेल हे ऑफर बघून मला तर असं वाटायला लागलंय की या रिडेव्हलपमेंटमुळे जे नवीन फ्लॅट तयार होत आहेत त्याला गिऱ्हाईक नाहीये, सेल म्हणजे सप्लाय वाढलेला आहे आणि त्यामुळे सेल कमी होतोय, म्हणून अतिशय डेस्परेशन मध्ये बिल्डर अशा ऑफर देत आहेत असं माझं मत झालेलं होतं. कारण मी आजूबाजूला सकाळी जेव्हा चक्कर मारते, फिरायला जाते, तर त्यावेळेला मला हे सगळे बोर्ड दिसतात. मला आजपर्यंत असं प्रॉपर्टी प्राइसेस वाढतायत वगैरे असं कुठे दिसलं नाही. उलट बिल्डरचा सेल होत नाही असं मला दिसतंय चित्र. तू काय सांगतो? बरं, दुसरी गोष्ट ती मला काय म्हणाली, दुसरी गोष्ट, अरे ते आपल्या फ्लॅटची किंमत किती का वाढेना, आपण तो विकणार आहोत थोडाच, आपण विकणार तर नाहीये ना आता, आपण राहणार, आपण राहतो, ते आपलं राहतं घर आहे, ते काही आपली इन्व्हेस्टमेंट प्रॉपर्टी नाहीये. तर आता ज्या घरामध्ये राहतो त्या घराची किंमत किती आहे याचा गेल्या तीस वर्षात कधीतरी तू विचार केलाय का? तीस वर्षापूर्वी, पस्तीस वर्षापूर्वी जेव्हा आपण फ्लॅट घेतला त्याच्यानंतर प्रॉपर्टीचे रेट वाढता आहेत हे आपण बघतोय ना, आपण बघत आलेलो आहोत. पण कधीतरी तू विचार केला का की आता माझ्या प्रॉपर्टीची व्हॅल्युएशन काय आहे, आता माझी पर्सनल वर्थ किती झालेली आहे, असं गेल्या तीस पस्तीस वर्षात एकदा तरी तुझ्या मनात विचार आला का? मी म्हटलं, अरे खरं आहे, असं कधी माझ्या मनात विचार नाही आला ना माझ्या फ्लॅटची किंवा माझी म्हणजे माझ्या फ्लॅटची आता किंमत किती झालेली आहे किंवा माझी पर्सनल वर्थ किती वाढलेली आहे, असं माझ्या मनात अजिबात विचार नाही आला ना. पण त्या सेल्समननी माझ्यावर मला इम्प्रेस करण्याकरता तुमची पर्सनल वर्थ आता फार वाढणार आहे आणि ती वाढण्याचं कारण तुमच्या आजूबाजूच्या सोसायट्यांची रिडेव्हलपमेंट होते आणि रिडेव्हलपमेंट होत असताना त्या रिडेव्हलप्ड फ्लॅटचे रेट वाढत चाललेले आहेत.
म्हणजे त्याच्या असं नाही मनात आलं की म्हणजे याचा अर्थ असा आहे की मी माझ्या सोसायटीची रिडेव्हलपमेंट जेवढी उशिरा करता येईल तेवढी उशिरा करू, कारण जितका उशीर तितकं जास्त किंमत होईल, जितकी जास्त व्हॅल्यू वाढेल फ्लॅटची, तितकी माझी पर्सनल वर्थ जास्त वाढेल. म्हणजे आमच्या सोसायटीतले लोक म्हणत होते ना की अरे बाकीच्यांची रिडेव्हलपमेंट सुरू झाली आणि आपण काहीच करत नाहीये, तर हे काय बरोबर नाही आहे, चला आपण करूया. निदान दोन तीन वर्षात तरी आपली, म्हणजे सुरुवात आज सुरुवात केली तर दोन तीन वर्षात आपली रिडेव्हलपमेंट होईल. त्याच्याऐवजी खरं तर त्याच्या बोलण्याप्रमाणे नाही नाही आपण जरा सावकाश करू, एक दहा वर्षांनी करू, तोपर्यंत आपल्या आजूबाजूच्या सगळ्या सोसायट्यांची रिडेव्हलपमेंट झालेली असेल, इथला रेट खूप वाढलेला असेल, त्यामुळे आपल्या फ्लॅटला खूप किंमत मिळेल आणि आपली पर्सनल वर्थ प्रचंड वाढेल. असं काही माझ्या मनात येईल असं त्याला अजिबात वाटलं नाही बरं का, अजिबात नाही वाटलं. म्हणजे मी किती किती मला किती मोह आहे आणि मला अजिबात रॅशनली विचार विचार करता येत नाही. मी पैशाला चटावलेला माणूस आहे असं त्यांनी ताडलं असं दिसतंय म्हणजे. आणि हे तो आजूबाजूच्या सोसायट्यातले जे लोक चौकशी किंवा कुतूहल म्हणून चौकशी करायला येत असतील त्या सगळ्यांना पटवून देत असेल आणि ते सगळे लोक सांगत असेल की अरे आपल्या मित्रांना वगैरे की अरे बुक करा बरं का, आमच्या इकडे खूप आता फ्लॅट अवेलेबल आहेत पण रेट वाढायला लागलेले आहेत, तर उगीच थांबू नका, म्हणजे रेडी पोझिशन होईपर्यंत थांबू नका. कारण काय आहे की रिडेव्हलपमेंट स्कीममध्ये मेजॉरिटी लोक असं म्हणतात की नाही नाही ते रेडी पोझिशन येईल ना त्यावेळेला आपण विचार करू. आता लक्ष ठेवून असतात पण असं अंडर कन्स्ट्रक्शन बुकिंग करायची कोणी घाई बी करत नाही. ते काय म्हणतात की प्रोजेक्ट कम्प्लीट होऊ दे, कम्प्लीट होईल त्यावेळेला रेडी पोझिशन जाऊन बघू आणि मग बुक करू. तर त्याचं होऊ नये कारण किमती वाढतायत, त्यामुळे आजच बुक करणं फायद्याचं आहे. तर त्यामुळे राहणाऱ्या लोकांनी, आजूबाजूच्या लोकांनी आपल्या मित्रांना सांगून ज्यांना कोथरूडमध्ये घर घ्यायचंय त्यांना आत्ताच अंडर कन्स्ट्रक्शनच अंडर कन्स्ट्रक्शनच हा बुक करायला करायला मोटिवेट करावं, असा त्याचा काहीतरी सायकोलॉजिकल डाव असला पाहिजे, म्हणून त्यांनी मला असं सांगितलं असलं पाहिजे. नाहीतर माझी बायकोनी जे बघितलेलं आहे की सप्लाय वाढलेला आहे, केवढे दुप्पट आहे पूर्वी होते त्याच्या जागी दुप्पट फ्लॅट तयार होत आहेत आणि त्याच्यामुळे प्रत्येक प्रोजेक्टवर डिस्काउंटच्या ऑफर आहेत, पेमेंट टर्मच्या ऑफर आहेत, गिफ्टच्या ऑफर आहेत.
तर आणि जनरली लोक बोलतात की नाही यार, ते काय माहिती आहे काय नाही, प्रोजेक्ट पूर्ण होऊ देत, मग लोक तुमच्या मागे घरं घ्यायला मागे लागतील तुमच्या मागे. तर हे मी विसरून गेलो. त्यांनी हे सांगितल्यानंतर मी विसरून गेलो आणि मी चक्क त्याच्या त्यांनी सांगितलेल्या अतिशय मोहक गोष्टीला बळी पडलो आणि त्याला अंडर कन्स्ट्रक्शन बुक करण्याकरता प्रचार करायला तयार झालो. म्हणजे म्हणजे मी त्यांनी मला किती ओळखलं बघा, आहे ना. पैशाची लालसा त्यांनी माझी ओळखली आणि इलॉजिकल काहीही मी बोलायला तयार आहे, इलॉजिकल इरॅशनल स्टेटमेंट करून माझ्या मित्रांची, ज्यांना माझ्या घराच्या जवळ किंवा कोथरूडमध्ये ज्यांना घरं घ्यायची आहेत त्यांची दिशाभूल करायला मी तयार झालेलो आहे. त्यांची दिशाभूल करायला मी त्यांना मदत करेल अशी त्याला खात्री वाटत होती. <laughs> तर त्यामुळे कोथरूडमधल्या रिडेव्हलपमेंट प्रोजेक्टमधल्या प्रॉपर्टी रेटबद्दल आणि अंडर कन्स्ट्रक्शन स्टेजलाच बुकिंग करा बरं असं जर कुणी तुम्हाला सांगितलं, हा आता काय होतं की सेल्समनने सांगितलं तर तुम्ही त्या सेल्समनशी अर्ग्यू कराल साईटवर गेलेला असताना. काय म्हणतो रेट वाढतायत आणि रेट वाढतील, पोझिशन पर्यंत थांबू नका, आत्ताच बुक करा असं जर सांगितलं तर तुम्ही त्या सेल्समनशी अर्ग्यू कराल? मला नाही माहिती तुम्ही कराल की नाही ते. तुम्ही त्याचं ऐकून घ्याल आणि तुम्हाला जर पटलं नाही तर कदाचित तुम्ही परत जाणारच नाही. पण तो हे परत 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 खोटं आजूबाजूच्या लोकांना आणि येणाऱ्या प्रत्येक माणसाला सांगून त्यांना आपल्या प्रोजेक्टमध्ये फ्लॅट बुक करायला लावणार, म्हणून त्याच्याकरताच त्याला नेमलेलं आहे. बरोबर आहे की नाही? तर तुमचं मत काय आहे, तुमचा अनुभव काय आहे इतर साईटवर? आता मी एका ठिकाणीच गेलेलो होतो. मी खरंच सांगतो की मी इतर साईटवर जाऊन अशी रेटची आणि अवेलेबिलिटीची चौकशी केलेली नाहीये. पण जर तुम्ही खरंच कोथरूडमध्ये फ्लॅट बघत असाल आणि जर तुम्ही अशा या साईटवरच्या सेल्स ऑफिसमध्ये किंवा बिल्डरच्या ऑफिसमध्ये जाऊन कोथरूडमधल्या रिडेव्हलपमेंट चाललेल्या अंडर कन्स्ट्रक्शन प्रोजेक्टमध्ये जर चौकशी केली असेल आणि जर तुम्हाला हे सांगण्यात आलं असेल की रेडी पोझिशनपर्यंत थांबू नका, आत्ता या अंडर कन्स्ट्रक्शन स्टेजलाच बुक करा कारण रेट वाढता आहेत, असं तुम्हाला कोणी सांगितलंय का? असं इतर प्रोजेक्टमध्ये तुम्ही ऐकलंय का? आणि जर त्यांनी ते सांगितलं तर तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवला आहे का? आणि अंडर कन्स्ट्रक्शन स्टेजला बुक केला पाहिजे बरं का, उशीर करण्यात मतलब नाही असं तुम्हाला वाटलंय का? आणि तुम्ही बुक केलाय का? तुमचा काय अनुभव आहे, तुमचं काय मत आहे, कॉमेंटमध्ये सांगा राव.